तसं. नमस्कार, व्यापारी म्हणून सावलदासमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला बस्त्याचं कलेक्शन दाखवणार आहे आणि ते पण एकदम कमी रेंजमध्ये. तर आपल्यापाशी बस्त्याची रेंजची स्टार्टिंग आहे एकशे पन्नास रुपये फक्त.
बस्त्यासाठी एकशे पन्नास रुपयामध्ये तुमच्याकडे व्हरायटीज बघायला भेटणार आहेत ना?
हो हो तर याच्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि डिझाईन्स अनलिमिटेड भेटतील.
अच्छा.
प्रत्येकाची डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळे येईल आणि टेक्स्चर तुम्हाला एकच राहील. मार्केटमध्ये जर तुम्हाला गेलं तर एवढ्या कमी रेंजमध्ये टेक्स्चर तुम्हाला एक देत नाही, तर आम्ही तुम्हाला टेक्स्चरही एक देतो आणि साडीची लांबी रुंदी पण एकदम पूर्ण आहे, कट टू कट.
अच्छा, ब्लाऊज पीस वगैरे आहे का यात?
आणि नाही ह्याचे हे तुम्हाला विदाउट ब्लाउज पीस येईल.
अच्छा, टर्की सिल्कमध्ये आहे ना हा?
हां, ब्लाउज पीस पण आपल्याकडे आहे, म्हणजे आमच्याकडे आहे. हां, हे टर्की सिल्क ब्लाउज पीस पण आमच्याकडे कमी रेंजपासून आहे, आठ रुपयापासून पण ब्लाउज आहे. ह्याच्यावरती तुम्ही आठ रुपयाचा ब्लाउज पीस पण देऊ देऊ शकता.
आठ रुपयापासून ब्लाऊज पीस.
तर हां, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन पण असे भरपूर आहेत. हे मी मोजके दाखवलेत, कलर ऑप्शन पण अजून भरपूर आहे त्यामध्ये.
जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवेत तेवढ्या आपल्याला.
पाहिजे तेवढी क्वांटिटी, वन टाइम मला हजार पीस मागा, हजार पीस तुम्हाला देईल मी.
ठीक आहे, चालेल.
हे एक पीस बघा, हे पण टर्कीमध्येच आहे, पण हे चांगल्या क्वालिटीमध्ये. हे विथ ब्लाऊज तुम्हाला,
हा हा विथ ब्लाऊज पीस आहे.
हे विथ ब्लाऊजमध्ये.
सूत सुद्धा एकदम सुंदर आहे.
याच्यामध्ये सूत पण सुंदर आहे. याच्यामध्ये पाच ते सहा डिझाईन पण येतील तुम्हाला. हे कलर ऑप्शन पण बघा, कलर ऑप्शन पण एकदम छान आहेत.
तर हे सुद्धा टर्की सिल्क मध्येच आहे का?
डिझाईन हो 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 डिझाईन पण याच्यामध्ये एकदम सुंदर आहेत. हे ही प्राईस तुम्हाला बसेल दोनशे तीस रुपये.
प्राइस किती आहे? दोनशे तीस रुपये.
कलर ऑप्शन पण तुम्हाला छान आहेत. पुढचा दे पुढचा बजेटमध्ये याचं सूत पण एकदम खूप सुंदर आहे. याच्या साड्यात ना, या साड्या तुम्ही घरी वापरू शकता. असं असं साड्याचं टेक्स्चर वगैरे हे प्युअर जॉर्जेटमध्ये विथ ब्लाऊज पूर्ण सहा तीस साडी येईल कम्प्लीट. काही काही मार्केटमध्ये शॉर्ट पण साड्या देतात आणि रेंज कमी देतात, कस्टमरला वाटतं तिथं रेंज कमी आहे, पण साड्याची रुंदी पण त्याच्यामध्ये कमी असते.
अच्छा.
तर आपलं नाव आपलं नाव आहे, तर नावामुळे आम्ही साडीची म्हणजे क्वालिटी आणि लांबी रुंदी एकदम पूर्ण ठेवतो, त्याच्यामध्ये कट साडीमध्ये ठेवत नाहीत.
हां हां.
तर याच्यामध्ये पण तुम्हाला सात ते आठ डिझाईन येतील, पूर्ण पाऊच पॅकिंग येईल साडीला.
साडीला पूर्णपणे पाऊच पॅकिंग येणार आहे.
हे पण मिडियम रेंजमध्येच आहे.
मीडियम रेंजमध्येच आहे.
हां, दे पुढची दे,
तर या सर्व साड्या तुम्ही देण्या घेण्यासाठी, मानपानासाठी यूज करू शकता.
हे दे नाशिक पीस
कमी रेंजमध्ये तुम्हाला चांगल्या पॅटर्न्स हे भेटणार आहेत.
पडतं. एक हा एक पीस आहे हे.
लेस बॉर्डरमध्ये आहे का हा?
हा, हे लेस बॉर्डरमध्ये तुम्हाला याचं टेक्स्चर पण खूप सुंदर आहे. हे फक्त तुम्हाला दोनशे पन्नासला बसेल लेस बॉर्डरमध्ये,
दोनशे पन्नासला लेस बॉर्डरमध्ये. वाव. आणि साडीला शाईन आहे या.
दोनशे पन्नासमध्ये. साडीमध्ये जर तुम्ही जर बघितलं ना, एक ते एक एक धागा जरीचा पण वापरलेला आहे या साडीमध्ये, त्याच्यामुळे शायनिंग पण खूप सुंदर आहे साडीला.
हो.
आणि विथ ब्लाऊज आहे साडीचा, ब्लाऊज पीस पण रनिंग आहे साडीमध्ये. तर याच्यामध्ये पण तुम्ही कलर बघू शकता, कलर वेगवेगळे येतात. प्रत्येक आयटममध्ये देणे घेण्याच्या आयटममध्ये तुम्हाला कलर चार्ट जे पाच ते सहा कलर मिळून जातील आणि डिझाईन पण पाच ते सहा मिळून जातील प्रत्येकाच्या.
दोन मिनिट.